शिवप्रताप सप्ताह निमित्त श्रीमान दुर्ग भोरप्या दुर्गराज प्रताप दुर्ग येथे संघटनेच्या वतीने शिवरायांच्या चरणावर नऊ नद्यांचा महाजलाभिषेक करण्यात आला. तसेच आई जगदंबा माता येथे महाआरती घेण्यात आली. संघटनेच्या वतीने रक्तदान शिबिर, विविध ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आले. तसेच महाराजांनी स्वराज्य उभे केले, विकृती व शैतानी वृत्तीला पायाखाली तुडवून मारले. तसेच संघटनेच्या वतीने प्रतिज्ञा देण्यात आली. मी शिवरायांचा भक्त म्हणून मी स्त्रीचे रक्षण, गोमातेचे रक्षण, माझ्या गडाचे म्हणजेच दुर्गपूजन, दुर्गरक्षण करून शिवरायांच्या चरणाची माती मस्तकी लावून आम्ही शिवआज्ञा आत्मसात करू. तसेच दरेगाव शिवपुत्र सकल हिंदू समाज दुर्गराज प्रताप ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने संवर्धन मोहीम आखण्यात आली. सेवा सेवार्थ म्हणून doctor Mahesh Sale, Abhijit Limaye, doctor Priyadarshan Chitale, doctor Swati Patil, Udaysinh Deshmukh, Swapnajit Patil, Vijay Patil, Hemant Padiya, Yashpal Sabharwal, Vikas Lohar, Sandeep Jadhav, Vikram Gaikwad यांनी केले. संघटनेच्या वतीने प्रमुख मागण्या करण्यात येत आहेत. औरंग्याचे थडगं लवकरात लवकर काढून टाकण्यात यावे, अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली.